नमस्कार मित्रांनो, Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जवळपास सर्व शेतकऱ्यांच्या आता केवायसी पूर्ण झालेल्या आहेत आणि केवायसी पूर्ण झाल्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जाते ती म्हणजे दुष्काळीची रक्कम कधीपर्यंत खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, दुष्काळीची रक्कम कधीपर्यंत खात्यावर जमा होणार आहे हे चेक करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्यानंतर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे. ती लिंक कॉपी करून तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. गेल्याच्यानंतर एक वेबसाईट ओपन होईल. त्या वेबसाईटमध्ये तुम्हाला एक VK number म्हणजे विशिष्ट क्रमांक, जो नंबर तुम्ही केवायसी करते वेळेस दिला होता तो नंबर कॉपी करून त्या बॉक्समध्ये फिल करायचा आहे. फिल केल्याच्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्याच्यानंतर तिथे तुम्हाला तुमच्या केवायसीचं स्टेटस दाखवेल. केवायसी झालेली असेल केवायसी सक्सेसफुल दाखवेल, झालेली नसेल केवायसी पेंडिंग दाखवेल आणि जर केवायसी झालेली असेल आणि पेमेंट ट्रान्सफर झाला असेल तर तुम्हाला payment successfully credited your account असं ऑप्शन दिसेल. परंतु मित्रांनो, यामध्ये काही शेतकऱ्यांचे पेमेंट फेल्ड होत आहेत आणि ज्या शेतकऱ्यांचं जर पेमेंट फेल झालं असेल तर त्यांनी आपल्या बँक खात्याला आधार क्रमांक लिंक करावा. आधार क्रमांक लिंक करण्यासाठी आपल्या बँक खात्याची eKYC करून घ्यावी. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून असेच नवनवीन अपडेट आपण देत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.